छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती संभाजी महाराज की जय! एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा. कोण म्हणते
काल आपल्या तालुक्यातील एक अग्रगण्य संस्था अमृतसागर दूध संघाची काल वार्षिक मीटिंग त्या संघाच्या कार्यस्थळावर संपन्न झाली. संघाचे विद्यमान चेअरमन वैभवरावजी पितळ साहेब व संघाचे विद्यमान व्हाईस चेअरमन रावसाहेबजी वाकचौरे साहेब आणि त्यांचे सर्व संचालक मंडळ सन्माननीय आनंदरावजी वाकचौरे, गोरक्षेठ मालुंजकर, त्याचबरोबर दादाभाऊ सावंत, दयानंदजी वैद्य, नायकवडी मामा, डोंगरे साहेब, आनंदरावजी वाकचौरे, आप्पासाहेब आवारी चौधरी, शरदराव चौधरी, सगळ्या संचालक मंडळांनी काल आपल्या महाराष्ट्रामध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे उपोषणाला बसलेले आहेत आणि आझाद मैदानावर आणि मुंबईमध्ये लाखो मराठा बांधव आरक्षणाच्या प्रश्नासंदर्भामध्ये गेले चार दिवसापासून लढतायत, तर त्या लढणाऱ्या बांधवांसाठी आपल्या सगळ्यांची एक प्रकारे त्यांना खंबीर साथ असणं अपेक्षित आहेत. आणि म्हणून वार्षिक मीटिंगमध्ये वैभवभाऊ असतील किंवा रावसाहेब पाटील वाकचौरे यांनी स्वतःच्या मनाने आणि संचालक मंडळाने एकत्रितपणे हा निर्णय घेतला. आज तुम्ही पाहत असाल आपल्या पाठीमागे जो टेम्पो भरलेला आहे, जवळपास सोळा ते सतरा हजार त्या ठिकाणी ताक असेल, लस्सी असेल, पाणी असेल, अशा प्रकारे साहित्य मुंबईला त्या ठिकाणी उपोषणकर्त्यांना त्या ठिकाणी मदत म्हणून त्या ठिकाणी पाठवण्याची त्यांनी भूमिका घेतली. अशाच प्रकारे सर्व मराठा बांधव जर पुढे आले तर या आरक्षणाच्या लढ्यामध्ये जे वर्षानुवर्षे जे अपेक्षित आपलं आरक्षण आहे ते प्रलंबित होतं, तर हा प्रलंबित लढा आता अंतिम टप्प्यात आहे. सगळ्यांचं ब्रीदवाक्य एक एकच आहे, अभी नाही तो कभी नाही. आणि म्हणून त्या अनुषंगाने खरोखर मी संचालक मंडळाचं मनापासून कौतुक करतो. अमृतसागर दूध संघ ही संस्था तालुक्याच्या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये कायम आनंद फुलवणारी संस्था आहे आणि आज सुद्धा आंदोलनकर्त्यांच्या मनामध्ये हा जो काही आरक्षणाचा जोश तेवत ठेवण्यासाठी त्यासाठी लस्सी आणि ताक त्या ठिकाणी पाठवण्याचा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे.
अशाच प्रकारे प्रत्येक गावातून, प्रत्येक भागातून मोठमोठे शेतकरी असतील, बागायतदार असतील, सोसायटींचे चेअरमन असतील, दूध डेअरीचे चेअरमन असतील, यांनी अशाच प्रकारे मुंबईला लवकरात लवकर प्रस्थान करावे. जास्तीत जास्त लोक सरकारवर दबाव वाढवून आपला जो न्याय हक्काचा लढा आहे तो यशस्वी करण्यासाठी प्रयत्न करावेत, अशा प्रकारची विनंती करतो. त्यांना मतांच्या राजकारणाच्या पलीकडे जाऊन मराठा समाजावर होणाऱ्या अन्यायासंदर्भात त्यांनी पाठिंबा दिला. मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी मागणी करतो, तालुक्याचे आमदार डॉक्टर किरणजी लहामटे साहेब यांनी सुद्धा आरक्षणाच्या प्रश्नावर तातडीनं या ठिकाणी आपली भूमिका जाहीर केली पाहिजे आणि मराठा समाजाच्या प्रलंबित आरक्षणाच्या बाबतीमध्ये जाहीरपणे पाठिंबा त्यांनी या ठिकाणी दिला पाहिजे, अशा प्रकारची मी मागणी या ठिकाणी करतो.
गेल्या चार दिवसापासून मराठी बांधवांच्या हक न्याय्य हक्क मागण्यासाठी आदरणीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन चालू आंदोलन चालू आहे. लाखो मराठी बांधव त्या आंदोलनाला पाठिंबा देतात. त्यांच्या जेवणाची खाण्याची सोय अतिशय गैरसोय तिथे आहे. त्यामुळे संघाच्या वार्षिक मीटिंगमध्ये आदरणीय चेअरमन साहेब माननीय वैभवराव पिचड साहेब, व्हाईस चेअरमन रावसाहेब वाकचौरे आणि संचालक मंडळाने वार्षिक मीटिंगमध्ये सर्व शेतकऱ्यांचे सर्व शेतकऱ्यांच्या सहमतीने या मराठी बांधवांना त्यांची असलेली गैरसोय दूर करण्यासाठी अमृतसागर दूध संघानं सर्व शेतकऱ्यांनी सर्व संस्था प्रतिनिधींना एकमुखाने या आंदोलनाला पाठिंबा जाहीर केला आणि या आंदोलनाला मदत म्हणून दूध संघामार्फत ताक आणि लस्सी पाठवण्याचं काम आदरणीय चेअरमन साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. निश्चितपणे प्रत्येक नागरिकाने या आंदोलन यशस्वी करण्यासाठी या या आंदोलनामध्ये उतरलं पाहिजे अशी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
एक मराठा, एक मराठा, जय भवानी, आरक्षण आमच्या हक्काचा,
लाख मराठा, लाख मराठा, जय शिवाजी. नाही कुणाच्या बापाचं,
कोण म्हणता देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
हर हर
महादेव.